पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाच्या विरोधात शांततेने आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांवर प्रशासनाने पुन्हा एकदा दबाव आणण्याचा प्रयत्न केला. दिनांक 2 मे 2025 रोजी पोलीस आणि CRPF दलाचा मोठा फौजफाटा सातही गावांमध्ये उतरवण्यात आला. ड्रोन सर्वे करण्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनींवर जबरदस्तीने प्रवेश केला गेला. शेतकऱ्यांची परवानगी न घेता, ग्रामसभेची मान्यता न घेता हा सगळा कारभार करण्यात आला. विशेषतः महिला शेतकऱ्यांनी शांततामय मार्गाने विरोध दर्शवला असताना पुरुष पोलिसांनी त्यांना अडवलं, धमकावलं आणि बळाचा वापर करण्याचा प्रयत्न केला. हे केवळ एक शक्ती प्रदर्शन नव्हे, तर लोकशाहीची थट्टा व घटनात्मक अधिकारांचा छळ आहे. हे प्रश्न उपस्थित होतात. सरकारी यंत्रणा एखादा प्रकल्प रेटण्यासाठी नागरिकांच्या आवाजाला दाबते का? महिलांवर अशा प्रकारे बळाचा वापर करून कोणी विकास करू शकतो का? जर हा प्रकल्प लोकहिताचा असेल तर मग CRPFची गरज का भासते? आमची भूमिका स्पष्ट आहे. विकासाच्या नावाखाली अन्याय सहन केला जाणार नाही. आम्ही शासनाकडे मागणी करतो की आप पोलीस, CRPF यांचे बेकायदेशीर हस्तक्षेप थांबवावेत. शांततेत विरोध करण्याच्या घटनात्मक अधिकाराला मान्यता द्यावी.